Hello, welcome to SD smart study. तर आपण संख्येच्या प्रकारामध्ये समसंख्या, विषमसंख्या, मूळ संख्या, संयुक्त संख्या, त्याचप्रमाणे वर्गसंख्या, घनसंख्या, त्रिकोणी संख्या, पूर्णसंख्या, अपूर्णांक संख्या, सममूल्य अपूर्णांक संख्या, जोडमूळ संख्या अशा NMSच्या सिलेबसमध्ये संख्यांच्या प्रकारामध्ये अभ्यासला. त्यातील उदाहरण क्रमांक 1, ऑप्शन क्रमांक 1 52, ऑप्शन क्रमांक 2 91, ऑप्शन क्रमांक 3 56 आणि ऑप्शन क्रमांक 4 39 यामधील आपल्याला गटात न बसणारं पद ओळखायचं आहे आणि उत्तर असेल पर्याय क्रमांक 3 56. तर या उदाहरणामध्ये आपण चार संख्या बघितल्या आणि त्या संख्यांमधील एक संख्या गटात न बसणारी आहे ती ओळखली. तर उदाहरण क्रमांक 2 बघू. ऑप्शन क्रमांक 1 121, ऑप्शन क्रमांक 2 132, ऑप्शन क्रमांक 3 111 आणि ऑप्शन क्रमांक 4 143. तर या ऑप्शनमधील करेक्ट आन्सर काय असेल? तर यामध्ये सुद्धा ऑप्शन क्रमांक 3 111 हे करेक्ट उत्तर असेल. तर या दोन उदाहरणामधून आपल्याला हे समजलं की दिलेल्या चार संख्येमधून आपण एक संख्या गटात न बसणारी ओळखली, पण ती गटात का नाही बसत याचं कारण आपण बघितलं का? तर पहिल्या संख्येमध्ये सर्व संख्यांना 13नं भाग जातो, पण 56ला 13ने भाग जात नाही. आणि दुसऱ्या उदाहरणामध्ये सर्व संख्यांना 11ने भाग जातो, पण 111 या संख्येला 11ने भाग जात नाही. म्हणजेच आपण हे कशावरून ओळखलं? तर आपण हे विभाज्यतेच्या कसोट्या यावरून ओळखलं. म्हणजेच आपल्याला अशी उदाहरणं सोडवण्यासाठी विभाज्यतेच्या कसोट्या अभ्यासाव्या लागतील. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूच पुढच्या चॅप्टरमध्ये. Thank you.